नमस्कार, मी बाप्पू पवार. आज खास बारामतीवरून आज प्रकट दिनानिमित्त आज या ठिकाणी आलेलो आहे. आज योगायोग म्हणजे स्वामींचा प्रकट दिन, त्यानिमित्तानं दर्शनाचा योग चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. नुकतंच आमच्या एका सासऱ्यांचं ऑपरेशन झालं, त्यानिमित्त आम्ही एक नवस बोललो होतो की 5 किलो पेढे वाटेल. त्यानिमित्तानं आम्ही 5 किलो पेढे घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर हा उत्साह अतिशय एक वेगळ्या पद्धतीचा आहे. अशा प्रकारे आजचा एक भाविक भक्तियोग आमच्यामध्ये घडला.
माझं नाव श्वेता साळुंके. माझं नाव श्वेता साळुंके. मी तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आले आज.
प्रकट दिनानिमित्त आले स्वामींच्या आणि खूप प्रसन्न वातावरण आहे इथलं आत्ता सध्या. म्हणजे गर्दी बघताय तुम्ही, सगळं वातावरण खूप असं प्रसन्न आहे आणि मनमोहक आहे अगदीच.
किती दिवसापासून येत आहे?
मी 6 वर्ष झाले कंप्लीट मी इथे येते.
काय अनुभूती आली आपल्याला?
हो, खूप असं एखादी गोष्ट बोलली आहे आणि ती पूर्ण होत नाही असं नवसाला पावणारे त्यामध्ये आहेत स्वामी.
सर्वांना नमस्कार. पहिल्या सर्वांना नमस्कार. माझं नाव आहे पृथ्वीराज शिवाजी वाघमारे. मी पोद्दार शाळेमध्ये शिकतो. मी इयत्ता 5वीमध्ये शिकतो. मी इथं आज स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणून मी आलतो इथं. मला इथं खूप छान वाटतं आणि इथं स्वामींची कृपा पण आहे. मी रोज स्वामींची पूजा करतो. माझ्याकडनं जेवढी सेवा होईल मी तेवढी सेवा करतो. धन्यवाद.
माझं नाव आकांक्षा अमोल कुलकर्णी आहे. मी सध्या 19 इयर्सची आहे आणि मी इथे अक्कलकोटला मागील 5 वर्ष झाले येते आहे आणि स्वामींची आज प्रकट दिनानिमित्त मी इथं आले. मला इतकं छान वाटतं आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस मला एक प्रचिती अनुभवायला मिळते आहे. जेव्हा आम्ही प्रसाद घ्यायला गेलो होतो तेव्हा पण मला ती अनुभवायला मिळाली. आता इथे दर्शन पण आमचं खूप व्यवस्थित प्रकारे पार पडलं. इथं जी मनशांती मिळती ती जगातल्या कुठल्याच कोपऱ्यात मिळणार नाही आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा ना एकदा ती अनुभवावी आणि इथं येऊन दर्शन घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
काय सांगाल तुम्ही आज प्रकट दिनानिमित्त स्वामीच्या दर्शनाला आलात?
नमस्कार, माझं नाव ज्योती जोशी. मी नाशिकहून आलेली आहे. आज पहिल्यांदाच हा सोहळा बघण्यासाठी मी नाशिकहून आले आहे. प्रचंड गर्दी आहे सगळीकडे. म्हणजे सकाळी मी 8 वाजता जेव्हा पोहोचले तेव्हा देशमुख गल्लीपर्यंत लाईन होती, म्हणजे जवळपास 2-1 किलोमीटरची लाईन होती आणि 3 ते 4 तास दर्शनाला लागत आहे. आणि दुपारच्या वेळेला इकडे पाळण्याचा सोहळा झाला होता, म्हणजे स्वामी जन्म सोहळा झाला, अतिशय सुंदर होता. मॅनेजमेंट पण व्यवस्थित आहे इकडे सगळं, म्हणजे सगळ्यांना दर्शन मिळेल याची खात्री सगळे करतायत. लॉट लॉटमध्ये दर्शनासाठी सोडताय, म्हणजे एवढा सगळा भाविकांची गर्दी असूनही चुकीचं काही घडत नाही आहे एवढ्या याच्यामध्ये. ही खरं तर स्वामींचीच कृपा आहे आणि खरंच म्हणजे या सोहळा अगदी डोळे दिपवणारा असा स्वामी जन्म सोहळा आहे आणि त्याची मी आज साक्षीदार आहे. सो पुन्हा पुन्हा या निमित्ताने या सोहळ्याला माझी उपस्थिती दर्शवावी असं मला वाटतं आहे.
किती दिवसापासून येता आणि कोण कोण आलात आपण आज?
धन्यवाद. ॲक्च्युली आज मी एकटीच आलेली आहे. मी नाशिकची आहे. माझ्या मुलांच्या परीक्षा चालू आहेत, त्याच्यामुळे मुलांना नाही येता आलं, त्याच्यामुळे नाशिकहून मी एकटीच आलेली आहे.
किती वर्षापासून?
मी दरवर्षी येते. रादर आता या नवीन वर्षामध्ये मी दर महिन्यालाच येते इथे, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असं दर महिन्याला 2 दिवस मी इकडे राहायला येते आणि स्वामींची जशी जमेल तशी सेवा करणं, पारायणं करणं, अशी सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करत असते.
पहिली गोष्ट म्हणजे मी इथे आली आणि आज सगळ्यांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी इथे आली म्हणजे माझा एक अनुभव खूप आहे स्वामींबद्दल. मी खूप असं म्हणजे सांगू शकत नाही. त्यांनी खूप अजूनपर्यंत साथ दिली, पण माझं मन इथे भरून येतं. म्हणजे प्रकट दिन म्हणजे असं नाही आहे की बाबा आलं आहे, स्वामींचं दर्शन घेतलंय. मी मनापासून इथे येते. प्रकट दिन म्हणजे दरवर्षीच मी इथे येते, असं नाही की मी माझं मन जेव्हा झालं तेव्हा तेव्हा मी इकडे आलेली आहे. त्यासाठी मला खूप आनंद होतो. मध्ये गर्दी असो किंवा काही असो, मला एवढा आनंद होतो ना, मी एवढी गर्दी पण बघत नाही, एवढा मला आनंद होतो. म्हणून मी म्हणजे स्वामींचा चमत्कार काय आहे ना, तर खरंच ना इथे येऊन सगळ्यांनी जे स्वामी भक्त आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी स्वामींची भक्ती केली, पण त्याची तुम्हाला भक्तीचं फळ खरंच तुम्हाला खूप छान भेटतं आणि ते मला पण भेटलं आहे. म्हणून मला एवढा आनंद होतो की मी इकडे दरवर्षी येते, पण मी गर्दी बघत नाही. आमच्याकडे लहान लहान मुलं आहे, तरी पण आम्ही इथपर्यंत येतो. आम्हाला एवढा आनंद होतो ना की खूप आनंद होतो, काही सांगू शकत नाही. पण तो एक एक असतो की चमत्कार म्हणतात ना, तर ते स्वामींच्या दरबारी होतो.
कुठून आलात आपण आणि किती दिवसापासून येत आहे?
आम्ही 2 दिवस झाले इकडे, पण मी आली विरारवरनं.
मुंबई?
हो, मुंबईवरनं.
किती किती सहकुटुंब किती?
हो, सहकुटुंब आलो आम्ही, 12 जण आलो एकत्र इकडे.
किती वर्षापासून येत आहे?
आम्ही तरी झाले 10 एक वर्ष झाले आम्ही इकडे येतोय.